भाजपाच्या गोटात सध्या प्रचंड अस्वस्थता आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. आता याचं कारणही तितकंच मोठं आहे. त्याचं झालं असं की काल गेल्या अनेक वर्षांपासून वेगळ्या वाटेवर असलेल्या ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली आणि पुन्हा नव्याने एकत्र आले. यांच्या एकत्र येण्याने त्यांचे त्यांचे कार्यकर्ते तर भलतेच खुश झाले, पण तिकडे ठाकरे बंधूंच्या याच युतीमुळे मुंबई महापालिकेच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. आता या युतीचा नेमका फटका कोणाला बसणार? भाजपासाठी ही युती किती धोकादायक ठरू शकते? या युतीमुळे मराठी मतदार पुन्हा ठाकरेंकडे एकवटणार का? आणि मुंबई महापालिकेतील सत्ता समीकरणं पूर्णपणे बदलणार का? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर मुंबई महापालिकेवर जवळपास तीन दशकं एकसंध शिवसेनेची सत्ता होती. ती सत्ता संपवण्याचं स्वप्न भाजपाने पाहिलं होतं, पण आता ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपासमोर मोठं आव्हान उभं राहिले. मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची अधिकृत घोषणा केली. यावेळी दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या चर्चा सुरळीत झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे येणारी महापालिका निवडणूक अधिकच चुरशीची होणार हे स्पष्ट आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की ठाकरे बंधू एकत्र आल्याचा भाजपावर काहीही परिणाम होणार नाही. मात्र भाजपाच्या आतल्या गोटात मात्र वेगळी चर्चा आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षात अस्वस्थता आहे आणि या नव्या युतीचा सामना कसा करायचा यासाठी भाजपाच्या कोअर कमिटीने रणनीती आखायला सुरुवात केली आहे. कारण मनसे आणि ठाकरे गट सातत्याने मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे मांडत आहेत. अलीकडील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकात Mahayuti नं मोठं यश मिळवलं असलं तरीही मुंबई महापालिकेची निवडणूक सत्ताधाऱ्यांसाठी सोपी नसेल हे भाजपातील नेत्यांनीही मान्य केले. खरी भीती आहे ती मराठी मतांच्या ध्रुवीकरणाची. मुंबईत सुमारे सव्वीस टक्के मराठी भाषिक मतदार आहेत आणि यातील मोठा हिस्सा ठाकरे गट आणि मनसेकडे झुकणार आहे. याशिवाय सुमारे अकरा टक्के मुस्लिम मतदार आणि जवळपास अकरा टक्के दलित मतदारांचाही मोठा वर्ग भाजपा विरोधात एकवटण्याची शक्यता आहे. हे सगळे घटक एकत्र आले तर ठाकरे बंधूंची युती भाजपासाठी मोठी अडचण ठरू शकते. जरी गेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट आणि मनसेची कामगिरी फारशी चांगली नव्हती, तरीही महानगरपालिकेतील त्यांचं एकत्रित बळ दुर्लक्षित करता येणार नाही असं भाजपातील अंतर्गत सूत्र सांगतात. मनसेची मते ही एका निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. इंडियन एक्सप्रेसच्या आकडेवारीनुसार मुंबईतील दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी सदुसष्ट प्रभागांमध्ये मनसेला मिळालेली मते ही विजयी उमेदवाराच्या विजयाच्या फरकापेक्षा जास्त होती. यापैकी एकोणचाळीस प्रभागांमध्ये महाविकास आघाडी आघाडीवर होती, तर अठ्ठावीस प्रभागांमध्ये Mahayuti पुढे होती. आता मनसे आणि ठाकरे गट एकत्र आल्यास या एकोणचाळीस प्रभागांमध्ये भाजपला थेट फटका बसू शकतो.
काही ठिकाणी तर सत्ताधारी Mahayuti चं गणित पूर्णपणे बदलू शकतं. इतकंच नाही तर अशी परिस्थिती निर्माण झाल्यास भाजपाचा महापालिका निवडणुकीतील पराभव अटळ ठरू शकतो, अशी कबुली एका मंत्र्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर दिली आहे. राज ठाकरे यांच्या मनसेची ताकद प्रामुख्याने वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी आणि दिंडोशी मालाड या मराठी पट्ट्यात दिसून येते. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनी या भागात महाविकास आघाडीच्या तुलनेत निम्मी मते मिळवली होती. मनसेने मुंबईत पंचवीस जागांवर उमेदवार दिले होते आणि चार टक्के मते मिळवत तब्बल एकशे सत्तावीस प्रभागांवर प्रभाव टाकला होता. दिंडोशी मतदारसंघात तर सात पैकी सहा प्रभागांमध्ये मनसेने विजयी उमेदवाराच्या मताधिक्यापेक्षा जास्त मते घेतली होती. त्यामुळे ठाकरे गटाने मनसेसोबत युती करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट होतं. या सगळ्या घडामोडींमुळे भाजपाला आता शिंदे गटाच्या शिवसेनेवर अधिक भिस्त ठेवावी लागणार आहे. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि पुण्यासारख्या मराठी पट्ट्यात शिंदे गट भाजपासाठी महत्वाचा ठरणार आहे. मराठी अस्मितेचा मुद्दा हा शिवसेनेचा मूळ पाया राहिलाय. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी हाच मुद्दा पुढे करत शिवसेनेची स्थापना केली होती आणि त्याच मुद्द्यावर एकसंध शिवसेनेने तीन दशकं मुंबईवर वर्चस्व ठेवलं होतं. दरम्यान ठाकरे बंधूंच्या युतीमुळे महाविकास आघाडीतही बिघाडी झाल्याचं चित्र आहे. काँग्रेसने या युतीपासून अंतर ठेवत महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसचं राजकारण सर्वसमावेशक आहे आणि धर्माच्या आधारावर राजकारण करणाऱ्या पक्षांशी आम्ही सहमत नाही. महापालिका निवडणुकात आमचा मुख्य प्रतिस्पर्धी भाजपाच असेल असंही त्यांनी सांगितलंय. मनसेच्या आतापर्यंतच्या कामगिरीकडे पाहिलं तर दोन हजार सात मध्ये राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने तेरा जागा जिंकल्या, पण त्यानंतर पक्षाचा आलेख घसरत गेला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये केवळ एकच जागा मिळाली, तर गेल्या निवडणुकीत पक्षाला एकही जागा मिळाली नाही. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनाही माहीममधून पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र दोन हजार बाराची महापालिका निवडणूक मनसेसाठी सुवर्णकाळ ठरली होती. तेव्हा पक्षाने सत्तावीस जागा जिंकल्या होत्या. जरी पुढील निवडणुकीत हा आकडा कमी झाला तरी मराठी अस्मितेचा मुद्दा लावून धरल्यामुळे राज ठाकरे यांची लोकप्रियता आजही कायम आहे. मंडळी, एकंदरीतच पाहता ठाकरे बंधूंची युती ही भाजपासाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. मुंबई महापालिकेतील सत्ता समीकरण पूर्णपणे बदलणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंची युती भाजपासाठी किती धोकादायक ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra Jagran ला सबस्क्राईब करायला विसरू नका.